दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सकाळी वान नदी पात्रात दगड धोंड्याखाली एका इसमाचा मृतदेह असल्याची बातमी गावभर झाल्याने काही मिनिटात बघ्यांनी घटनास्थळी गर्दी केली. दगडाखाली दबलेल्या मृतदेहाच्या पायाची बोटे उघडी पडल्याने तो मृतदेह पुरुषाचा असल्याचा लोकांना समजला. मृतदेहाची दुर्गंधी येत असल्याने तोंडाला रुमाल लावून दुरूनच मृतदेह पाहत गावकरी शंका कुशंका व्यक्त करत होते. या घटनेबाबत तामगाव पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ठाणेदार राजेंद्र पवार यांनी काही मिनिटात सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी काटेर शिवारातील वान नदीच्या कोरड्या पात्रात अंदाजे पन्नास वर्षीय व्यक्तीचा मृतदेह दगडाखाली झाकलेला होता. मृतदेह सडल्याने उग्र वास येत होता. पोलिसांनी वरिष्ठांना कल्पना देऊन मृतदेहाचा पंचनामा केला. मृतदेह सडल्याने चेहरा ओळखू येत नव्हता. मृतकाच्या अंगात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या मळकट शर्टच्या कॉलरमागे कुले टेलर्स दानापूर असा इंग्रजी टेलर मार्क होता. घटनास्थळी पोस्टमार्टम करून त्याच गावात त्या अनोळखी इसमाचा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस स्टेशन हद्दीत आठ महिन्यात तीन खुनांचा यशस्वी तपास करणारे तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांनी त्या अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून मारेकऱ्यांना गजाआड करण्यासाठी तपासाची सूत्रे वेगाने हलवण्यास सुरुवात केली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी शोधपत्रिका काढून आजूबाजूच्या जिल्ह्यात आणि जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला पाठवण्यात आली. तपासासाठी दोन पथके तयार करून वेगवेगळ्या दिशेला तपासासाठी पाठवण्यात आली. सहकाऱ्यांसह नजीकच्या अकोला जिल्ह्यातील दानापूर गावात कुले टेलरचा शोध घेऊन त्याला शर्ट दाखवून माहिती घेतली. तेव्हा तो शर्ट गावातीलच अशोक मिसाळचा असल्याचे समजले. पोलिसांचा मोर्चा अशोक मिसाळच्या घराकडे वळला. मिसाळच्या घरी जाऊन चौकशी केली असता अशोक मिसाळ हा तीन दिवसापासून गावातून गायब होता. दिनांक तेरा तारखेला त्याचा जामोद येथील मुलगा त्याच्याकडे मुक्कामाला आला होता. पण दुसऱ्या दिवसापासून दोघेही बापलेक कोणालाही दिसले नव्हते. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांचा संशय अशोक मिसाळच्या मुलावर गेला. तिथेच कुठेतरी पाणी मुरत असल्याचा त्यांचा अनुभव सांगत होता. अशोक मिसाळ यांचा मुलगा प्रमोद उर्फ शुभम याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून तांत्रिक पुरावे गोळा करण्याचा पोलिसांनी सपाटा लावला. तांत्रिक पुराव्यातही प्रमोद उर्फ शुभम याच्यावर संशय बळावल्याने वेळ न घालवता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याला वडील अशोक मिसाळ याच्या मृत्यूबाबत विचारणा करून मृतदेहाचे कपडे दाखवले. त्यावर ते कपडे आपल्या वडिलांचे नसून माझे वडील आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीत गेले आहेत असे तो पोलिसांना म्हणाला. मात्र त्याच्या चेहऱ्यावरील भीतीचे सावट खाकी वर्दीने हेरून दणका दाखवताच प्रमोद उर्फ शिवमची बोबडी वळली.
त्याने सरळ आपणच वडिलांचा मित्राच्या मदतीने खून केल्याचे कबूल करून सर्व घटनाक्रम पोलिसांना सांगितला. शुभमने आपल्या वडिलांचा खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अशोक विष्णू मिसाळ, वय पन्नास, राहणार दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांचा विवाह पंचवीस वर्षापूर्वी जामोद, तालुका जळगाव येथील सविता यांच्यासोबत समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे झाला होता. लग्नानंतर काही दिवस खूप आनंदी गेले. अशोक आणि सविता यांच्या संसार वेलीवर प्रमोद उर्फ शुभम नावाचे फुलही उमलले. मुलाचा जन्म झाल्यावर अशोक हा पत्नी सविताला शारीरिक व मानसिक त्रास देऊन मारहाण करू लागला. नवऱ्यामध्ये आज नाही तर उद्या सुधारणा होईल या आशेवर सविता सासरी राहत होती. मात्र एक दिवस अशोकने पत्नी सविताला जीवे मारण्याच्या उद्देशाने विहिरीत ढकलले. गावकऱ्यांनी धावाधाव करून सविताला विहिरीतून बाहेर काढले. सविताचा जीव वाचला, पण तिने दीड वर्षाचा प्रमोद उर्फ शुभम याला कडेवर घेऊन कायमचेच माहेर जामोद गाठले. सविता यांनी तेव्हापासून काबाड कष्ट करून प्रमोद उर्फ शुभमचा सांभाळ केला. पण अशोकला बायको आणि मुलाचे कोणतेही सोयर सुतक नव्हते. तो एकट्या जीव सदाशिवप्रमाणे आपल्या गावी दानापूर येथे राहत होता. त्यानंतर वीस वर्षांचा मोठा कालखंड लोटला. चिमुकला प्रमोद उर्फ शुभम आता तरुण झाला होता. मोलमजुरी व दुकानावर काम करून तो चरितार्थ चालवत होता. त्याला स्वतःच्या हक्काची जाणीव झाली. बापाने लहानपणापासून आपल्या आईला आणि आपल्याला दुर्लक्षित केले हे त्याच्या मनात ठासून भरले होते. अशोककडे शेती व गावात प्लॉट होते. त्यातील थोडी थोडी शेती आणि एक एक प्लॉट विकून अशोक हा मजा करू लागला. हे असे सुरू राहिले तर बाप आपल्यासाठी काही ठेवणार नाही म्हणून प्रमोद उर्फ शुभमने आपले गाव गाठले. उर्वरित शेती व प्लॉट आपल्या नावावर करण्याची बापाला विनंती केली. पण बाप अशोक काही ऐकत नसल्याने त्या दोघा बाप लेकामध्ये चांगलीच भांडणे झाली. बाप ऐकत नसल्याने प्रमोदने रागातच जामोद गाठले. बाप असाच प्रॉपर्टी विकत राहिला तर आपल्याला काही ठेवणार नाही म्हणून बापाला संपवलं पाहिजे, तो संपला तर वारस आपणच आहोत असा विचार करत प्रमोदने बापाची हत्या करण्याचा निश्चय केला. त्याने गावातीलच त्याचा जिवलग मित्र राहुल दाते याला सहकार्य करण्याची विनंती केली. दिनांक तेरा जुलै रोजी संध्याकाळी प्रमोद उर्फ शुभम दानापूर येथे गेला. रात्री जेवण करून दोघे बापलेक झोपी गेले. रात्रीचे अकरा वाजता प्रमोद उर्फ शुभम याने मित्र राहुल दाते याला बोलावून घेतले. मध्यरात्री बारा वाजता दरम्यान राहुल दानापूर येथे मिसाळच्या घरी पोहोचला.
अशोक मिसाळ हा गाढ झोपेत होता. राहुल आणि प्रमोद यांनी अशोक मिसाळला विजेचा शॉक देऊन संपवण्याचे ठरवले. एक वायर घेऊन ती एक लोखंडी विळ्यास बांधली. त्या विळ्याची मूठ हातात घेऊन प्लग चालू केला आणि विळा अशोकच्या अंगाला लावला. या झटक्याने हादरून अशोक उठला. भांबावलेल्या अशोकने राहुल आणि प्रमोद या दोघांना समोर पाहिले. त्या दोघांचा अवतार पाहताच त्याच्या लक्षात आले की ही दोघे आपल्याला संपवतील. अशोकने ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा पुत्र प्रमोद त्याच्या छातीवर बसला आणि जवळच पडलेला एक रुमाल घेऊन त्याने बापाचा गळा आवळला. टाचा घासत घासत काही वेळातच अशोक हा निश्चित पडला. तरीही प्रमोद आणि राहुलने विळ्याने त्याला विजेचा शॉक देऊन त्याचा श्वास बंद झाल्याची खात्री केली. त्यानंतर त्या दोघांनी रात्री दोन वाजता अशोकचा मृतदेह एका गोणीत भरून मोटारसायकलवर घेतला. तिथून ते अकोला जिल्ह्याच्या सीमेवर काटेल येथे गेले. काटेल येथील वान नदीच्या पात्रामध्ये वाळू उपसण्यासाठी केलेल्या एका खड्ड्यात त्यांनी तो मृतदेह टाकून त्याच्यावर दगड धोंडे टाकले. रात्रीच्या अंधारात तीन वाजण्याच्या सुमारास त्यांनी तिथून पळ काढला. मृतदेह दगड गोट्यांनी झाकल्याने कोणाच्या लक्षात येणार नाही असा त्या दोघांचा गैरसमज होता. त्यामुळे ते आपण काहीच केले नाही या आविर्भावात वावरू लागले. पण पोलिसांनी त्या दोघांना पकडले होते. केवळ शर्टच्या कॉलरवरील टेलर मार्कने एका खुनाचा गुन्हा चार दिवसात उघडकीस आणण्याची कामगिरी तामगाव पोलिसांनी केली होती. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.